काय झालं बर झालं तू आला मला खूप अर्जंट बोलायचं तुझ्या सोबत एवढं काय अर्जंट होतं काम सोडून बोलावलं पार तू बोलला ना आपण अरे ते जाऊ दे हो सोड मला वाटतं आपण लवकर लग्न करायला पाहिजे हा मग करायची की मग अरे करायचं म्हणजे किती वर्ष झाली तू असंच बोलतोय करायचं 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 मग मग काय करू आता मग काय नाही तू तुझ्या तु घरच्यांना आजच माझ्या घरी पाठवून दे नाही नाही आज कुठं तू काय फिरला तुला एवढी काय गरबडी पण तुला करू आपण लवकरच करू आता हा करू म्हणतोय मी म्हणलं लग्नच नाही करायचं म्हणलं की मी करू म्हणतोय मी कुठं काय म्हणलो का तुला अरे पण तू किती वर्ष झाली हेच म्हणतोय करू करू चार वर्ष झाले आपल्या रिलेशनशिपला मग त्यात काय झालं एवढं त्यात काय झालं नाही आपण लवकरच गर घरी बोलायला पाहिजे ना आता कारण मी प्रेग्नेंट आहे काय हो आपण लवकर घरच्यांना बोलू म्हणजे आपण लवकर लग्न करता येईल तुला काय एड फिड लागलंय काय तुला कळतंय तू काय बोलती काय बोलती म्हणजे कथवंडाली बोलायचं अरे जे आहे तेच बोलते ना मी काय नाही तू एक काम तू दहा पाच हजार देतो तुला मी आणि तुझं ती बघतो खाली करून घे अरे वाटली पाहिजे म्हणजे तू आता शक घ्यायला लागलाय शक घ्यायला तू असं सांग तिथं काही खेळणार मरणच हानि आज घरात राहून देत हीच मोठ आहे माझ्यासाठी अजून काही करीत नाही काहीच नाही तू कर पटकन काहीतरी कर आणि लवकर घरी माझ्याही

तुझ्या घरचे घेऊन ये म्हणून कसं येणार आहे तू काय डोक्यात पांगळी गैर सोबत मजा करायला गोड वाटलं का तुला तुला नाही वाटलं मला सांग ती अरे माझा प्रेम होत तुझ्यावर हा दिसतय प्रेम काय नाही मला काय माहित नाही तसलं मी अजून काय कमी तर नाही काहीच नाही हे बघ मी तुला अजूनही सांगते तू तुझ्या घरच्यांना काय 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 खेळ चालला तुमचा अर मी लिंबा काढा अरे बोग ते तर सकाळच्याच पारी तुम्ही हजर हा हे असं नसत कस नसत या पुढचं वाट झालं कमी जास्त काय केलं ना मिनतोय मला चांगलंच ऐकाय आलं तुमचं आताच्या ओळखेचा हा कसून आहे कसं आहे काय हा बघ ताई काय भानगडी सांग चार वर्ष झाले असते ना मी सोबत आता पण चार वर्षे कन... तो रायबापू मिर होते का तो रायबापांना सांगाय फस येल काय तू आता कसेच पैसे देत होता तू तुला पैसे होतं तार तो म्हणतो तिला नाही कळलं का माल नाही कळलं का करतो हा येतो जे आईबापांना बोलून ही चार वर्षे तुमचे आई बाप जरा मग दिसतात जो आपले काय काय सांग की मान कसा मानला बोल होता फसवायला अरे तू मला फसवले का मी तुला फसवले मग काय गाव कर तू सगळा मी मग कोण करणार तू जर लग्न केलं ना भाऊ भट होतच नाही दिसतय होतच नाही आता सरळ सरळ तर झालाय सगळं झालं म्हणजे मग तू कर ना लग्न मी नाही नाही पण करू, आपन, करू। दे आधी अरे करता मी दोघांनी करू आपण मिळून एवढा मिळवायचं होतं ना तुम्ही आधी तयारीत राहायचं ह्या तयारीत नव्हतं राहायचं ही तयारी केली आधी मग दुसरी तयारी करायची काय तरी एवढं झाले हा तुमच्या आधीची येईन ती लग्नाला आणि मग तुमचं लग्न काय अरे काय विचार करायची गोष्ट आहे बारीक पराव तुम्ही हा आणि मग तो कसं काय मोठं होईन आता एवढं मोठं पोट आल्या म्हणून जे का आणि मग तू घरची तयारी करायचा काय आधी सुचत नव्हतं काय तुझ्या आई बापाला बोलून घे बघते त्यांचं मी हा इतकं ती रात ती तिथं माती असती हो काय करतो बोलणार आता का थोब नाही का तुला घेऊन काय येता घेऊन ह्याच्या सांग आता कसं बोलत आता मी पैसे देतो मी आमक करतो ना आता बोलत बोलवतोय अगं काय भानगडे विचार की त्याला नीट असं का केलं तुम्ही तू एक घरी घेऊन ये जा आ, आता निघून गेला असा तर काय आता तू हा त्याला फोन कर त्याच्या आई बापाला डायरेक्ट त्याच्या आधी त्याच्या आई बापाला फोन कर म्हणा तुमचं पोरग घेऊन या काय सांगशील नेमकं आई बापाला त्यांच्या सांगा मी तुझे पण का घाल तुझ्या आई बापाला तू एक येऊ नको तुला हां नाहीतर करते काय कुठं न मरून अर्ध्या आयुष्यात सोपं नसतं जाल मी ते लिंबा काढून बादली घेऊन बघते ना कवाची तिथे तुझ्या आय बापाला त्याच्या बी बोलेव एकटी येऊ नको जाऊ नको जा